नमस्कार. आज 12 ऑगस्ट, डॉक्टर विक्रम अंबालाल साराभाई यांची जयंती. त्यांच्या दृष्टीने भारताच्या वैज्ञानिक क्षेत्राला एक नवी दिशा दिली. त्यांना अनेकदा भारतीय अवकाश कार्यक्रमाचे जनक म्हणून ओळखले जाते, परंतु त्यांचे योगदान केवळ अवकाश संशोधनापुरते मर्यादित नव्हते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या महान शास्त्रज्ञ, नवपराक्रम आणि राष्ट्रनिर्मात्याच्या जीवनाचा वेध घेणार आहोत. जन्म 1919 साली अहमदाबाद येथे झाला. त्यांनी इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठातून भौतिकशास्त्र आणि गणितामध्ये पदवी संपादन केली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ते भारतात परतले आणि बंगळूर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये नोबेल पारितोषिके विजेते सर CV Raman यांच्या मार्गदर्शनाखाली कॉस्मिक किरणांवर संशोधन केले. त्यांनी 1947 मध्ये केम्ब्रिजमधून PhD पूर्ण केली. भारतात परतल्यानंतर साराभाई यांनी वयाच्या अवघ्या 28व्या वर्षी नोव्हेंबर 1947 मध्ये अहमदाबाद येथे फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी PRL ची स्थापना केली. हे केंद्र कॉस्मिक किरणे आणि वातावरणीय विज्ञानाच्या संशोधनासाठी समर्पित होते. त्यांनी अहमदाबाद येथील Indian Institute of Management IIMA आणि अहमदाबाद Textile Industries Research Association ATR यांसारख्या संस्थांच्या स्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी भारतातील पहिली बाजारपेठ संशोधन संस्था ऑपरेशन्स रिसर्च ग्रुप ORG देखील स्थापन करण्यात मदत केली. साराभाई यांनी भारताच्या विकासासाठी उपग्रह तंत्रज्ञानाची क्षमता ओळखली. समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी अवकाश तंत्रज्ञानाचा उपयोग व्हावा अशी त्यांची दूरदृष्टी होती. त्यांच्या प्रयत्नांमुळे 1962 साली एन्कोस्पारची स्थापना झाली, जी पुढे 1969 मध्ये ISRO बनली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 1963 मध्ये Thumba Equatorial Rocket Launching Station TERLS ची स्थापना झाली. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट त्यांच्या निधनानंतर 1975 मध्ये यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आला. 1971 मध्ये विक्रम साराभाई यांचे निधन भारतासाठी एक मोठा धक्का होता. तिरुवनंतपुरम येथील विक्रम साराभाई स्पेस सेंटर VSSC त्यांच्या सन्मानार्थ त्यांच्या नावावर आहे आणि ते रॉकेट विकासाचे एक प्रमुख केंद्र आहे. चंद्रयान आणि मंगळयान यांसारख्या भारताच्या अवकाश मोहिमा यांच्याच पायाभूत कार्यावर आधारित आहेत. चंद्रयान मोहिमेतील लँडरला त्यांच्या सन्मानार्थ विक्रम हे नाव देण्यात आले आहे. विक्रम साराभाई भारतीय अवकाश कार्यक्रमाचे जनक, एक दूरदर्शी व्यक्तिमत्व होते, ज्यांनी राष्ट्रीय प्रगतीसाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग केला. त्यांच्या जयंतीनिमित्त या असाधारण व्यक्तीचे स्मरण करूया. तर मित्रांनो, विक्रम साराभाई यांच्या योगदानाबद्दल तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.